नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. शेतकरी नेते अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी आंदोलनामुळे उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले अनुदान अद्याप पन्नास टक्केपेक्षा अधिक शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्यामुळे अनिल जगताप यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबत शेतकरी नेते अनिल जगताप म्हणाले की,
नमस्कार, मी अनिल जगताप. राज्य शासनानं लोहारा उमरगा तालुक्यातलं जाहीर केलेलं अतिवृष्टीचं दोन हजार चोवीसचं पंचेचाळीस हजार शेतकऱ्याचं रखडवून ठेवलेलं अतिवृष्टीचं अनुदान तातडीनं द्यावं, अन्यथा सात नोव्हेंबरला लोहारा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलेलं आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या वर्षी लोहारा उमरगा तालुक्यात अतिवृष्टीनं नुकसान झाल्यानंतर एक वर्षभर प्रस्ताव रखडवून ठेवल्यानंतर धरणे आंदोलन, रस्ता रोकोचे मार्ग अवलंबल्यानंतर राज्य शासनानं एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला या संदर्भात शासन निर्णय काढला आणि लोहारा उमरगा तालुक्यातल्या एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी सेहेचाळीस लाख चौतीस हजार रुपयेचं अनुदान मंजूर केलं होतं. त्यात उमरगा तालुक्यातल्या जवळपास एकोणपन्नास हजार सातशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना बावन्न कोटी पंच्याहत्तर लाख, तर लोहारा तालुक्यातल्या तीस हजार दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना जवळपास तेहतीस कोटी सत्तर लाख रुपयेचं अनुदान मंजूर केलं होतं. शासन निर्णय निघून आता जवळपास तीन महिने झालेले आहेत. यातील उमरगा तालुक्यातील एकोणपन्नास हजारपैकी केवळ वीस हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालेलं आहे आणि लोहारा तालुक्यातील जवळपास तीस हजार शेतकऱ्यापैकी सोळा हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करून वाटप झालेलं आहे. याचा अर्थ अद्यापही चव्वेचाळीस हजार शेतकऱ्याचं अतिवृष्टीचं अनुदान दोन हजार चोवीसचं वाटप होणं बाकी आहे. या संदर्भात प्रशासनाकडं, राज्य शासनाकडे विनंती करून देखील ते वाटप होत नाही. तसेच राज्य शासन सांगतंय की गतिमान सरकार आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही, परंतु शासन निर्णय निघून तीन तीन महिने जर शेतकऱ्यांना अनुदान वाटप होत नसेल तर हे कसलं गतिमान सरकार? त्याचबरोबर राज्य शासनानं एक ऑक्टोबरपासून के वाय सीचं पोर्टल बंद केलेलं आहे. त्यात स्पष्टता नाही, के वाय सी करायची की ॲग्रिस्टिकद्वारे पडेल याबाबतही कोणी बोलायला तयार नाही. आणि म्हणून राज्य शासनाच्या या कृतीविरुद्ध सहा नोव्हेंबरपर्यंत जर राज्य शासनानं या चव्वेचाळीस हजार शेतकऱ्याचं अतिवृष्टीचं अनुदान नाही टाकलं तर सात नोव्हेंबरला लोहारा तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना सोबत घेऊन आपण धरणे आंदोलन करणार आहोत. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना सकाळीच मेल केलेला आहे. उद्या माननीय उपविभागीय अधिकारी उमरगा तसेच पोलीस प्रशासनाला रीतसर निवेदन देण्यात येणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना देखील या निमित्तानं विनंती करू इच्छितो की हे तुमच्यासाठी मी आंदोलन करतोय. दरवेळेसारखं अनिलदादा करतील, पन्नास शंभरी शेतकरी येतील, आंदोलन होईल, आपल्याला न्याय मिळेल ही अपेक्षा बाळगू नका. आता राज्य शासनावर दबाव टाकल्याशिवाय तुम्हाला तुमच्या हक्काचं अनुदान मिळणार नाही. एकीकडे पंचवीसचं अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे, मात्र माझ्या लोहारा उमरगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं चोवीसचं अतिवृष्टीचं अनुदान रखडवून ठेवलेलं आहे. त्यासाठी अनुदान न पडलेल्या शेतकऱ्यांनी तर यायचंच आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना अनुदान पडलंय त्यांनी देखील आपल्या बळीराजाला साथ देण्यासाठी सात नोव्हेंबरला लोहारा तहसील कार्यालयासमोर अकरा वाजता जमा व्हायचं आहे. हे धरणे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण सर्व शेतकरी बांधवांनी सहभाग नोंदवावा ही विनंती देखील या माध्यमातून करत आहे. नमस्कार.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त आझाद मैदान.